गेल्या 1.5 महिन्यात शहर हद्दवाढ भागातील 22,000 मिळकतदारांनी महापालिकेच्या तिजोरीत 20 कोटी रुपयांचा भरणा केला आहे.
सोलापूर महापालिकेच्या उत्पन्नाचं सर्वात मोठं स्रोत असलेल्या मिळकत कराच्या वसुलीसाठी मालमत्ता कर विभागाकडून जोरदार हालचाली सुरू आहेत. दरम्यान शहर आणि हद्दवाढ भागात 2,62,000 मिळकती आहेत. या मिळकतदारांकडून चालू आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये 310 कोटी रुपयांच्या वसुलीचं उद्दिष्ट प्रशासनानं दिलं आहे. याबरोबरच मागील 406 कोटी असे एकूण 716 कोटी 17 लाख 49,354 रुपयांच्या वसुलीचं उद्दिष्ट विभागाला देण्यात आलं आहे. चालू आर्थिक वर्षातील मिळकत कराची बिलं प्रिंटिंगसह तयार करण्यात आली आहेत. त्यानंतर ही बिलं वाटप करण्याची प्रक्रिया संबंधित विभाग कर्मचाऱ्यांकडून युद्धपातळीवर सुरू आहे. ही संपूर्ण बिलं जुलै अखेरपर्यंत वाटण्यात येणार असून ऑगस्ट अखेरपर्यंत तत्पर भरण्यासाठी 5% सूट असणार आहे. यानंतर मात्र वसुली मोहीम सुरू करण्यात येणार आहे. सोलापूर महापालिकेच्या संकेतस्थळावर 3 जूनपासून मिळकतदारांच्या कराची बिलं देण्यात आली होती. यावरून त्यांना थेट बिलं भरता येत आहेत. ही ऑनलाईन बिलं स्वतः फोनवरून, ATM, credit कार्डवरून आणि फोनपेवरून देखील भरता येत आहेत. या व्यतिरिक्त महापालिका मालमत्ता कर विभागानं महापालिकेच्या हुतात्मा स्मृतिमंदिर परिसरातील कार्यालयात देखील 5 काउंटरद्वारे कराची बिलं भरून घेण्याची व्यवस्था केली आहे. यानुसार तेव्हापासून आजतागायत शहर हद्दवाढमधील एकूण 21,886 मिळकतदारांनी 19 कोटी 58 लाख 98,824 रुपयांचा कर महापालिकेच्या तिजोरीत जमा केला आहे. यामध्ये 11,804 मिळकतदारांनी ऑनलाईन कर जमा केला, तर 179 जणांनी महापालिकेच्या नावे आपल्या कराच्या रकमेचे धनादेश सादर केले. ऑनलाईन कर भरलेल्या मिळकतदारांनी तत्पर भरणाचे 5% आणि ऑनलाईन भरणाचे 1% अशी 6% सूटद्वारे 93,50,855 रुपयांची सूट मिळवली आहे. मिळकतदारांनी आपला मिळकत कर महापालिकेकडे जमा करावा असं आवाहन महापालिका मालमत्ता कर विभाग अधीक्षक युवराज गाडेकर यांनी केलं आहे. सोलापूर महापालिकेच्या संकेतस्थळावर मिळकत क्रमांक टाकताच कराची बिलं उपलब्ध होत आहेत आणि ती थेट भरता येणार आहेत. शिवाय महापालिकेकडं नोंदी असलेल्या मिळकतदारांच्या मोबाईल क्रमांकावर देखील त्यांच्या मिळकत कराची थेट बिलं टाकण्यात आली असून ती एका क्लिकवर पाहण्यासाठी आणि भरण्यासाठी उपलब्ध आहेत. शिवाय तत्पर आणि ऑनलाईन भरणा केल्यास बिलात 6% सूट मिळणार आहे. याचा लाभ मिळकतदारांनी घ्यावा असं आवाहन अधीक्षक युवराज गाडेकर यांनी केलं आहे.